सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आले आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मोठी खुशखबर. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात आठवा वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचते. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची मोठी आनंदाची अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे नवीन वर्षामध्ये आठवा वेतन आयोगाची स्थापना करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या लिव्हिंग वेज सिस्टीमनुसार देशामध्ये किमान वेतनाचा नियम लागू करण्यात येणार आहे. यामुळे देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढीबरोबरच खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या किमान वेतन वाढ देखील होणार आहे. भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षामध्ये सुधारित वेतन श्रेणीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. तर सुधारित वेतन श्रेणी पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना DA हा जुलै 2024 नंतर 50%पेक्षा अधिक होईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर देय वेतन भत्तेमध्ये वाढ होईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्येच वाढ होणे अपेक्षित आहे. तसेच सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग अपेक्षित असल्याने नवीन वेतन आयोगाची स्थापना पुढील वर्षी करण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतनातील वाढ लागू करण्यात आलेली होती. तर आठव्या वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतन वाढ करण्याची कामगार युनियनची मागणी आहे. तर 3.68 फिटमेंट फॅक्टरनुसार मूळ वेतनाची वाढ पाहिली असता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयेवरून 26,000 इतके होईल. तर राज्य कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 15,000वरून 21,000 रुपये इतका होईल. किमान मूळ वेतनातील वाढीनंतर इतर देय वेतन भत्तेमध्ये वाढ होईल, परंतु सदर देय वेतन भत्त्याचे प्रमाण बदलले म्हणजेच महागाई भत्त्याचे दर परत 0%पासून सुरुवात होईल. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन लागू झाल्यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सुधारित pension प्रणाली आठवा वेतन आयोगानुसार लागू करण्यात येईल.